गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या अपडेटनुसार अमरावती महानगरपालिकेमध्ये एकूण 287 पदाकरिता मान्यता, आकृतीबंधाला मान्यता प्राप्त झालेली आहे. त्याची जाहिरात कधी येणार आहे, त्यामधील जे महत्वाचं पद आहे कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक या पदाची पात्रता काय ठेवण्यात आलेली आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, वयोमर्यादा किती राहणार आहे, कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहेत, या संपूर्ण बाबी संदर्भात या व्हिडिओमध्ये माहिती दिली जाणार आहे. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर वेगवेगळ्या पदाकरिता कल्याण डोंबिवली असेल किंवा DMR भरतीमध्ये पण कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक या पदांचा समावेश करण्यात आलेला आहे किंवा आगामी अमरावती महानगरपालिकेची जाहिरात आहे त्याकरिता पण OOAcademy मध्ये online batches live plus recorded स्वरूपामध्ये स्टार्ट करण्यात आलेले आहेत. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबतच तांत्रिक सर्व विषयाचे topic wise MCQ, test series, e book notes, video download करण्याची सुविधा असणार आहे आणि आपल्या वेळेनुसार आपण लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तर ही जी मेगा भरती निघणार आहे 2000 प्लस जागेची, तर त्याकरिता आपल्याला बॅच जॉईन करायची आहे. योग्य मार्गदर्शनाकरिता 8010457760 हा नंबर आहे अकॅडमीचा. यावरती तुम्ही कॉल केल्यानंतर तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन पदासंदर्भात, बॅच संदर्भात दिली जाणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना ऍपमधनं घ्यायचं, ऍपची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण जॉईन होऊ शकता. टेलिग्राम, इन्स्टा सगळ्यांची लिंक आपण खाली दिलेली आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला DMR भरती फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच असेल किंवा कल्याण डोंबिवली करिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आपण स्टार्ट करत आहोत, त्याकरिता पण या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. तर आपण बघणार आहोत प्रशासकीय सेवा गट क चं पद आहे हे कनिष्ठ लिपिक आणि वरिष्ठ लिपिक यांचे जे क्रायटेरिया हे आहे, सरळ सेवे अंतर्गत 65% पद भरली जाणार आहेत आणि पदोन्नती अंतर्गत 25%. तर आपण सरळ सेवे अंतर्गत बघणार आहोत पात्रता काय दिलेली आहे. यामध्ये मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, आर्ट, कॉमर्स, सायन्स कोणत्याही शाखेतील पदवी, जसं की तुम्ही यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामधनं घरी बसून जरी परीक्षा पास झाला असाल तरीही तुम्हाला या ठिकाणी ग्रॅज्युएशन तुमचं कंप्लीट आहे, फॉर्म भरता येणार आहे. सेकंड क्रायटेरिया दिलेला आहे त्यांनी, मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट व दोन्ही सर्टिफिकेट गरजेचं आहे व इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 शब्द प्रति मिनिट वेगमर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरू शकतात.
म्हणजे मराठी 30 आणि इंग्लिश 40 ज्यांच्याकडे आहे सर्टिफिकेट ते विद्यार्थी कनिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक या पदाकरिता पात्र आहेत. त्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. या ठिकाणी तुम्हाला अपलोड काय करायचं आहे तर प्रत्येकाचा विषय असतो मराठी, दहावीला दहावीचं सर्टिफिकेट तुम्हाला जाहिरात आल्यानंतर फॉर्म भरताना अपलोड करणं गरजेचं आहे. त्यासोबतच महाराष्ट्र राज्य तंत्र उच्च आणि तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडील MKCL ज्याला बोलतोय आपण अधिकृत MSCIT परीक्षा उत्तीर्ण किंवा शासनमान्य समकक्ष असलेली एक परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र आपल्याला देणं गरजेचं आहे. परंतु ज्यांचं BE किंवा बीटेक IT मध्ये झालेलं आहे किंवा BCA झालेला आहे, BCS झालेला आहे, MCS वगैरे जे काही कम्प्युटर रिलेटेड ज्या ग्रॅज्युएशन आहेत त्या विद्यार्थ्यांना MSCIT compulsory नाहीये, नसलं तरी चालेल, तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. ओके, तर ही पूर्ण शैक्षणिक अर्हता सांगितलेली आहे. तर आपण आता बघूया वयोमर्यादा. बघा या ठिकाणी कनिष्ठ लिपिक आणि लिपिक टंकलेखक पण आहेत आणि वरिष्ठ लिपिकच्या पण 75% जागा सरळ सेवेमार्फत भरल्या जाणार आहेत. परत प्रशासकीय सेवा गट टायपिंग करिता हा पदोन्नतीचा आहे, सरळ सेवेचा आपण बघूया. लघुलेखक ते पण आहेत. लघु टंकलेखक हे जे पद आहे याचं पण थोडक्यात माहिती देऊया आपण. टायपिंग रिलेटेड आहे. 100% पद ही सरळ सेवेमार्फत भरली जाणार आहेत. मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, परंतु यामध्ये टायपिंगचा क्रायटेरिया थोडा चेंज आहे. मराठी आणि इंग्रजी लघु लेखनाची गती 80 शब्द प्रति मिनिट व टंकलेखनाची गती 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजीची 40. ओके, म्हणजे मराठी आणि इंग्लिशचं 80 आणि 30 आणि इंग्लिशचं 40 असे 3 सर्टिफिकेट तुम्हाला देणे गरजेचं आहे, अपलोड करणं गरजेचं आहे. तसेच MSCIT पण यामध्ये उत्तीर्ण झाला असेल आपल्याकडे सर्टिफिकेट ते अपलोड करायचं आहे. तर ही क्रायटेरिया शैक्षणिक अर्हता आपण सांगितलेली आहे. तर त्यानंतर थोडक्यात माहिती बघूया आपण. अमरावती मनपा भरतीकरिता वयोमर्यादा किती राहणार आहे, कोणत्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार आहे. अमरावती मनपा 2087 पदाकरिता ही भरती जाहीर झालेली आहे. तर आपण बघत आहोत कनिष्ठ लिपिक, ओके, कनिष्ठ लिपिक किंवा लिपिक टंकलेखक या पदांचा विषय. यामध्ये वयोमर्यादा दिलेली आहे 18 ते 38 ओपन कॅटेगरी करिता 18 ते 38 ओपन आणि कास्टमध्ये आहे त्यांना 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा आहे. त्यानंतर माजी सैनिक असाल त्यांच्यासाठी 55. त्यानंतर अंशकालीन, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, अनाथ, दिव्यांग या उमेदवारांकरिता 18 ते 45 वर्ष वयोमर्यादा आहे. तर आपल्याकडे फक्त ते प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. जसं की अपंगाकरिता, दिव्यांग उमेदवाराकरिता 40% दिव्यांगाचं प्रमाण. त्यानंतर ते त्या पदानुसार तुमच्या क्रायटेरियानुसार तुम्ही अपलोड करणं गरजेचं आहे. हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि अभ्यासक्रम याचा थोडक्यात बघूया आपण. लिपिक पदाचा 25-25 प्रश्न आहेत. मराठी, इंग्लिश, त्यानंतर सामान्य ज्ञान GK किंवा GS आणि मॅथ रिझनिंग हे 4 विषय तुम्हाला कंपल्सरी आहेत. यामध्ये नॉन टेक्निकल म्हणजे टेक्निकल नाहीये लिपिक पदाकरिता, कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक आणि लघु टंकलेखक पदाकरिता. तर GK म्हणजे सामान्य ज्ञान जो विषय आहे यामध्ये तुम्हाला काय विचारलं जाणार आहे, महानगरपालिकेचा इतिहास, महानगरपालिका स्थापना कधी झालेली आहे, त्या विभागामध्ये किती जिल्हे आहेत, थोडीफार ऐतिहासिक भौगोलिक माहितीवरती सामान्य ज्ञान जो 25 प्रश्न आहेत त्यामध्येच तुम्हाला माहिती विचारली जाणार. तर आपण ते डिटेलमध्ये घेणार आहोत, जिल्ह्याविषयी माहिती किंवा त्या महानगरपालिकेविषयी माहिती. आता अमरावतीची 1983 ला स्थापना झालेली आहे, त्याचं किती गावे त्या अंतर्गत येतात किंवा पॉप्युलेशन किती आहे, क्षेत्रफळ किती आहे, महानगरपालिका कशी आहे, ती अ ग दर्जेची आहे, ब ग दर्जेची, ग दर्जेची आहे, तुमच्या कामाचं स्वरूप सगळं आपण या ठिकाणी बॅचमध्ये इन्क्लूड असणार आहे. सर्व काही चांगल्या प्रकारे शिकवलं जाणार आहे. तर आपल्याला सांगितल्याप्रमाणे अमरावती मनपा असेल किंवा वेगळ्या कल्याण डोंबिवली मनपा आहे, मीरा भाईंदरची जाहिरात आलेली आहे, ठाणे महानगरपालिकेची मेगा भरती आहे आणि सगळ्याकडे सगळ्या ठिकाणी पद सेम आहेत. तर त्याकरिता आता तर कल्याण डोंबिवलीची एक्झामच आहे पुढच्या महिन्यामध्ये, DMR ची पण एक्झाम आहे. तर आपल्याला फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच, कोणतीच बॅच तुम्ही जॉईन केली नसेल आतापर्यंत, अभ्यास करत असाल, सेल्फ स्टडी चालू आहे तुमचा, 2 वर्ष झाले किंवा 6 महिने किंवा 1 वर्ष होत असेल तुम्हाला, परंतु तुम्हाला असं कॉन्फिडन्स येत नाही की मला माझे मार्क चांगले येतील किंवा सिलेक्शन होईल किंवा कोणाचं वेटिंग लिस्टला आतापर्यंत नाव आलेलं असेल, थोडेफार मार्क म्हणून तुमचं अंतिम निवड यादीमध्ये सिलेक्शन होत नाही, तर याला आपण कुठेतरी कमी पडतोय किंवा आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळालेलं नसतं. कोणते बुक शेवटच्या टप्प्यामध्ये वाचायचे असते, कसे वाचायचे, ओके, परीक्षा नेमकी स्ट्रॅटेजी कशी ठेवायची आहे, ते सगळं तुम्हाला बॅचमध्ये जे फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचमध्ये आहे ते मार्गदर्शन केलं जाणार आहे. त्यासोबत तुमच्याकडे ज्या नोट्स आहेत त्या आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत टेक्निकल सहित. तर ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे त्यांनी 8010457760 हा नंबर दिलेला आहे, त्यावरती नक्कीच कॉल करा, जॉईन व्हा बॅचला. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण चॅनलला करून ठेवा. ओके, धन्यवाद सर्वांचे. भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.